मित्रांनो, हे आहे रामफळीचे झाड. रामफळीचे झाड हे मधुमेह असणाऱ्या रुग्णासाठी खूप असे फायदेशीर असते. रामफळीच्या झाडामुळे रोगप्रतिकारक क्षमता वाढते. तसेच रामफळ खाणे कोणी खाऊ नये हे पण थोडं लक्षात घ्या. किडनीचा ज्यांना त्रास आहे, कमी रक्तदाब किंवा काही औषधं घेत आहे, अशांनी रामफळ खाऊ नये. आणि रामफळ कधी खावे? तर हिवाळा संपून उन्हाळा सुरू जर झाला तर त्यावेळेस व्हिटॅमिन ए असणारं हे रामफळ आहे. रामफळ हायपरस्थानिक फळ आहे, जे कर्करोगाविरुद्ध पण काम करतं. आणि रामफळ, सीताफळ आणि रामफळ याच्यामध्ये काही फरक आहे का? सीताफळ गोलाकार असते तर रामफळ हे पिवळसर असते, लाल हायलाईट्स हृदयाच्या आकाराचे असते.